भिवंडीत रस्ते अपघातांचे सत्र थांबायचे नाव घेत नाहीत. ताज्या घटनेत भिवंडी वडपे रस्त्यावर भिनार गावाजवळ एका वेगाने येणाऱ्या कारने दुचाकीला मागून जोराची धडक दिली. धडक एवढी भीषण होती की दुचाकीवरील कुटुंब तब्बल 40 ते 50 फूट रस्त्यावर ओढले गेले. या अपघातात दुचाकी चालवणारे दीपेश गुलवी गंभीर जखमी झाले आहेत, तर त्यांची पत्नी प्रीती गुलवी वयवर्षे 25 आणि चिमुरडी मुलगी कायरा गुलवी वयवर्षे 2 या दोघी देखील जखमी झाले आहेत. तिघांवरही सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कार चालकाने अतिवेगाने आणि बेपर्वाईने वाहन चालवत होता, त्यामुळे हा भीषण अपघात झाला. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे मागील पंधरवाड्यात भिवंडीत बापलेकींशी संबंधित हा तिसरा मोठा अपघात आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.